इंद्राला होणार त्याच्या चुकांची जाणीव. इंद्रा थांबवणार राणीला घर सोडून जाण्यापासून. हुकुमाची राणी ही या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळाले. या सगळ्यातच बघायला मिळालं की इंद्राचा जीव राणी वाचवते. इतकंच नाही तर त्याला पुन्हा एकदा त्याच्या पायावर उभं राहण्यासाठी मदत सुद्धा करते आणि राणीमुळेच आज इंद्रा पुन्हा एकदा स्वतःच्या पायावर उभा आहे. पण इकडे राणी प्रायश्चित्त देत आहे. मालतीला दिलेल्या वचनाप्रमाणे राणी घर सोडून जाण्याचा निर्णय घेते. आई तिला विचारतात की तू कुठे निघालीस, तेव्हा ती म्हणते की माझ्या चुकांचं प्रायश्चित्त करायला. हे सगळं बघून उर्मिला सुद्धा खूप खुश आहे. राणी भरलेल्या डोळ्यांनी इंद्राच्या घरचा उंबरठा ओलांडते आणि निघून जाण्यासाठी निघते. इकडे दुसरीकडे बघायला मिळतंय की इंद्राला त्याच्या चुकांची हळूहळू जाणीव होऊ लागली आहे. इंद्रा विचार करतोय, तो स्वतःशीच बोलतोय आणि म्हणतोय की फक्त आणि फक्त राणीमुळे आज मी माझ्या स्वतःच्या पायांवर उभा आहे आणि यासाठी मला राणीला खरंच मनापासून thank you बोलायचं आहे आणि हे मला लवकरात लवकर करायला हवं. इकडे राणीला इंद्रा जोरात आवाज देतो. तितक्यात राणी पोहोचलेली असते गेटवर, ती बाहेर जाणारच असते. तितक्यात राणीच्या कानावर इंद्राचा आवाज पडतो. एकीकडे राणी आहे ती उंबरठा ओलांडत आहे, तर दुसरीकडे इंद्राला मात्र तिला thank you म्हणायचं आहे आणि त्याची चूक त्याला जाणीव झालेली आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की इंद्रा राणीला थांबवू शकेल का घर सोडून जाण्यापासून? त्याला कळेल का की राणीने घर सोडण्याचा निर्णय घेतलाय आणि इंद्राला राणीसोबत असलेल्या नात्याची जाणीव होईल का? हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलिगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.